शांतीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात मोबाईल फोन चोरीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ होत असल्याने पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीकांत परोपकारी व सहपोलीस आयुक्त सचिन सांगळे यांनी परिमंडळातील सर्व पोलीस ठाण्यातील अधिकारी व अंमलदारांना हद्दीत सतर्क गस्त करून गुन्ह्यांना प्रतिबंध व्हावा व मोबाईल फोन चोरी करणारे गुन्हेगार वेळीच जेरबंद करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड, शांतीनगर पोलीस गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक अतुल अतुडकर यांनी गुन्हा उघडकीस आणत नवी वस्तीमध्ये राहणारा रिजवान उर्फ रिज्जो नबी इनामदार या सीताफीने गुप्त बातमीदारांच्या मदतीने नवी वस्ती ग्लोरी स्कूल जवळ जेरबंद करण्यात आले. त्याच्याकडून एक लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे मोबाईल फोन जप्त करून गुन्हे उघडकीस आणले. सदरची कामगिरी शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड, शांतीनगर गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक अतुल अतुडकर, घुगे संतोष पवार, किरण जाधव, रवींद्र पाटील, नरसिंह क्षीर क्षीरसागर, रोशन जाधव या सर्व अधिकारी अंमलदार यांनी गुन्हेगारास मुद्देमालासह जेरबंद करण्यात येऊन पुढील तपास पोलीस यंत्रणा करीत आहे.
सर, माहिती द्या, कशा पद्धतीचा गुन्हा उघडकीस आलेला आहे आणि नक्की किती अ, मुद्देमाल आपण जप्त
दिवसेंदिवस मोबाईल चोरीचे प्रकार वाढत चाललेले आहे. आम- मान्य वरिष्ठ यांचे सूचना, मार्गदर्शन, त्याचप्रमाणे आमचे झोन टू डीसीपी साहेब, एसीपी साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक काम करत आहे. अशीच एक घटना घडलेली आहे. मोबाईल चोरी झालेली आहे. शांतीनगर पोलीस ठाणे हद्दीतील एका हॉटेलमधून मोबाईल चोरीला गेला होता. खबर मिळाल्यानंतर डिटेक्शन पथकाचे पी एस आय घुगे आणि त्यांचा स्टाफ यांनी हॉटेलमधील फुटेज तपासले. फुटेज तपासल्यानंतर जो मोबाईल उचलून घेणारा जो आ- आरोपी आहे त्याला निष्पन्न केले. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडनं जागीच चोरी केलेला मो- मोबाईल हा हस्तगत केला. पथकाने डिटेल इंट्रोगेशन केल्यानंतर वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे दोन हजार बावीसचा. घरफोडी चोरी केली होती. शॉपमधून मोबाईल चोरी केले होते. त्या मोबाईल, बारा मोबाईल त्याच्यामध्ये त्या गुन्ह्यातले पॅक पीस रिकव्हर केलेले आहेत. अशा प्रकारे आरोपी त्याला अटक केलेली आहे आणि तेरा मोबाईल एकूण एक लाख पंचेचाळीस हजार किमतीचे हस्तगत केलेले आहे.
आरोपी जो आहे सराईत गुन्हेगार आहे, त्याच्यावर किती गुन्ह्यांची नोंद?
आरोपी सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर चोरी, जबरी चोरी असे एकवीस गुन्हे दाखल आहेत. ठाण्यामध्ये आहेत, मुंबईमध्ये, कुर्ला, दादर या परिसरात देखील जुना त्याचा रेकॉर्ड आहे.